नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भाजीपाला, फळ विक्रेते व फेरीवाला यांचा पालिका प्रशासनाच्या विरोधात आक्रोश मोर्चा. लालबावटा फेरीवाला, चारचाकी व खोकेधारक श्रमिक संघटना सीटू संलग्नच्या वतीनं 70 फूट भाजी मंडईवरील विक्रेत्यांच्या अतिक्रमणाविरोधात ज्येष्ठ नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, माकपाचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख व संघटनेच्या अध्यक्षा नलिनी कलबुर्गी यांच्या नेतृत्वाखाली 70 फूट भाजी मंडईपासून ते संत तुकाराम चौक, पात्रूट चौक, पोटफाडी चौक, सिव्हिल चौक, रंगभवन मार्गे जिल्हा परिषद पूनम गेट इथं मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर झाले. चर्चेअंती आयुक्तांनी अल्पावधीतच संबंधित विभागांची बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेण्यासंबंधी आश्वासित केले. यावेळी खाजा करजगी, ॲडव्होकेट अनिल वासम, रुक्मिणी कवळे, शांताबाई कोळी, चांद शेख, जाफर शेख, सादिक बागवान, उर्मिला वाघमारे आदींची उपस्थिती होती.
दोन वेळाची रोटी कमावणारे माणसं आहेत. ही काही लोक श्रीमंत नाहीत, यांच्यावर तुम्ही अन्याय करू नका. पोलीस कमिशनर साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही सुद्धा साहेब थोडा विचार करा. हे लोक काय श्रीमंत नाहीत, हे गरीब लोक आहेत, रस्त्याच्या कडेला बसून काम करणारे लोक आहेत. यांचा तुम्हाला संरक्षण दिलं पाहिजे. त्यांना देखील आमची विनंती आहे. तर आपण भविष्य काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये आपण नक्कीच हे लढाई तीव्र करूया.